नवी मुंबई ही एकविसाव्या शतकातील स्मार्ट सिटी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे येथील मतदारदारांनी काळाची गरज ओळखून उच्च शिक्षित आणि नवी मुंबईकरांच्या प्रश्नांची सखोल जाण असणारा स्मार्ट आमदार विधानसभेत पाठवावा, असे आवाहन पश्चिम महाराष्ट्र एकता मंचाचे अध्यक्ष योगेश चव्हाण यांनी केले आहे. चव्हाण यांनी मतदारांना सुशिक्षित उमेदवार निवडण्याचे आवाहन करताना म्हटले की नवी मुंबईच्या विकासासाठी आणि नागरी समस्यांच्या प्रभावी सोडवणुकीसाठी अशा व्यक्तीची आवश्यकता आहे जी तांत्रिक प्रगती आणि स्थानिक गरजा समजून घेईल. त्यांनी मतदारांना असेही आवाहन केले की गुंड प्रवृत्तीच्या उमेदवारांचा जोरदार विरोध करून एक सशक्त, सुशिक्षित आणि जबाबदार नेतृत्व निवडावे. नवी मुंबईतील जलद प्रगती आणि शहरीकरणाच्या वाढत्या गरजांमुळे नेतृत्वात पारदर्शकता, जबाबदारी आणि विकासभिमुख दृष्टिकोन असलेल्या आमदाराची नितांत आवश्यकता आहे. चव्हाण यांनी सांगितले की नवी मुंबई स्मार्ट सिटी असली तरी तिच्या समस्यांसाठी आधुनिक आणि तांत्रिक दृष्टिकोन आवश्यक आहे. पश्चिम महाराष्ट्र एकता मंचाने मतदारांना सुजाणपणे मतदान करण्याचे आवाहन केले, जेणेकरून नवी मुंबईचा विकास योग्य दिशेने होईल.
नमस्कार, मी योगेश चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र एकता मंच अध्यक्ष, नवी मुंबई. आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी स सायंकाळी पाच वाजता प्रचार संपतोय. त्यासाठी मी सर्व मतदारांना व नागरिकांना अपील करू इच्छितो की नवी मुंबईमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांपासून लांब राहायचा प्रयत्न करा. अशा लोकांना मतदान करू नका, ही माझी नम्र विनंती आहे. आपल्या नवी मुंबईतील लोकांसाठी आपण सर्वत्र एकत्र राहायला पाहिजे, ही माझी एक भावना आहे. या भावनेतून मी आपणास अपील करू इच्छितो. ठीक आहे की आलं.